केंद्राच्या नियमानुसार दुष्काळग्रस्त क्षेत्रात केंद्रीय शासनाच्या नियमानुसार जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधी सरासरी पर्जन्यमानामध्ये पंच्याहत्तर टक्के किंवा त्यापेक्षा कमी पाऊस पडलेल्या चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. तर उर्वरित दोन हजार एकवीस महसूल मंडळामध्ये सरकारी पर्जन्यमानाच्या पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी आणि सातशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडल्याने दुष्काळसदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. दुष्काळग्रस्तांसाठी शासनाची उपाययोजना. दुष्काळग्रस्त भागात नागरिकांना विविध सवलत देण्यात येणार आहे. या सवलतीमध्ये जमिनीच्या महसूल घट, पिकाकर पीककर्जाच्या पुर पुनर् पुनर्गठन, शेतीशी निगडित कर्जाच्या वसुलीस स्थगिती, कृषी पंपाच्या वीजबिलात तेहतीस पॉईंट पाच टक्के सूट, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना शुल्कमाफी, रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या निकषात शिथि शिथिलता यांचा समावेश आहे. पिण्याच्या पाण्यामध्ये व्यवस् व्य व्यवस्था. दुष्काळग्रस्त भागात पिण्याच्या पाण्याची टंचाई भासू नये म्हणून शासनाने टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात आहे. तसेच शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी दुष्काळग्रस्त कालावधी खंडित केली जाणार आहे. अधिक समिती प्रदान. दुष्काळग्रस्तांमधील तातडीने उपाययोजना करण्यासाठी.